नमस्कार. आपल्या सर्वांच्या साथीने Sunny's Foodsची आजवरची वाटचाल अतिशय आश्वासक ठरली. माझे वडील कार्यसम्राट आमदार विनायक निम्हण यांच्या संकल्पनेने 6 वर्षापूर्वी Sunny's Foodsची स्थापना झाली. मी, माझी बहीण मधुरा व माझी आई स्वाती निम्हण यांनी या व्यवसायाची धुरा सांभाळली. मी सिम्बायोसिसमधून MBA पूर्ण केल्यानंतर अमेरिकेतील प्रसिद्ध अशा हार्वर्ड बिझनेस स्कूलमधून ॲडव्हान्स मार्केटिंगचा कोर्स कंप्लीट केला. माझ्या बहिणीने सिम्बायोसिसमधून ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट ही पदवी घेऊन जर्मनीला जाऊन इम्पोर्ट एक्सपोर्टचा कोर्स कंप्लीट केला. माझी आईसुद्धा MBA in HR आहे. त्यामुळेच महिला नेतृत्वाने या व्यवसायाची पायाभरणी व आजवरची वाटचाल केली आहे. अस्सल रेसिपीज, दर्जेदार व निवडक रॉ मटेरियल, हायजेनिक व फुल्ली ऑटोमेटेड प्रोसेसिंग, आकर्षित पॅकेजिंग आणि सुयोग्य अशी डिस्ट्रीब्युशन सिस्टीम घेऊन अल्पावधीतच Sunny's Foods हे नाव घराघरामध्ये पोचले. आमचा प्लांट हा ISO आणि हलाल सर्टिफाईड असल्याचा आम्हाला अभिमान आहे. सुरुवात झाली तेव्हा केवळ अवघे 30 प्रोडक्ट्स घेऊन आम्ही मार्केटमध्ये आलो. ग्राहकांनी त्याला पसंती दिली. त्यानंतर ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन प्रोडक्ट रेंज घेऊन आम्ही बाजारात आलो. आता सध्या 100हून अधिक प्रोडक्ट्स आमचे मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. आमची उत्पादने महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने डीमार्ट, रिलायन्स, स्मार्ट बाजार, स्मार्ट पॉईंट, ग्राहक पेठ अशा लीडिंग मॉल्समध्ये उपलब्ध आहेत. सुरुवात केली तेव्हा अप्रतिम टेस्ट या जोरावर आम्ही Sunny's Foods इस टेस्ट का तोड नहीं ही टॅगलाईन घेऊन आम्ही मार्केटमध्ये आलो. लोकांनी आमचे पदार्थ खाऊन बघितले आणि हीच टॅगलाईन आमची सार्थ ठरली. आता ब्रँड रिव्हायवल करताना, नेक्स्ट पोझिशनिंगला घेऊन जाताना Sunny's Foods हे नाव आता आमच्या हजारो ग्राहकांच्या आयुष्यात प्रत्येक क्षणी साथ देत. आयुष्याचा प्रत्येक क्षण उत्सवी क्षण करण्याचा विश्वास Sunny's Foods देतो. अगदी जेवणापासून ते चहापानापर्यंत, कामातील ब्रेक, मित्रमैत्रिणींबरोबर गप्पा, प्रवास, पिकनिक अशा सर्व स्तरातील, सर्व वयोगटातील ग्राहकांसोबत Sunny's Food जुडलेले आहे. त्यामुळे हेच नाते दर्शवणारी आता नवीन टॅगलाईन घेऊन आम्ही मार्केटमध्ये येत आहोत. Sunny's Foods, जीवनाचा आस्वाद, प्रत्येक क्षणात स्वाद. मला खात्री आहे ही टॅगलाईन आपणास नक्कीच आवडेल, कारण आपलं आणि Sunny's Foodsचं नातं यातून व्यक्त होतं. चला तर मग हे नातं अधिक घट्ट करूया. येत्या काळात नवरात्री, दसरा, दिवाळी या सणाला व आयुष्यातील प्रत्येक क्षणाला अधिक स्वादिष्ट बनवूया. आपली साथ, मार्गदर्शन, पसंती अशीच अतूट ठेवा. आपले सर्वांचे मनापासून आभार.